नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही मानसी व तेजस दोघे गाडीवरून जेव्हा बाहेर चाललेले असतात तेव्हा छाया व विनोद तिथे येतात. आता बोलतात की काय, कोण कुणाच्या बाजूने आहे नेमकं, तुम्ही तर खूप मजेमध्ये दोघे बाहेर चालले आहेत असे पण छाया विनोद बोलतात. त्याच वेळेस आता हा तेजस गाडीवरून खाली उतरतो आणि ह्या छाया व विनोदला बोलतो की हो का, तुमची ती मॅडम आहे ना, त्या मॅडमने यांना ते बाहेरून सामान आणायचं सांगितलं. आणि आता हे दोघे पण या छाया व विनोद समोर वाद करण्याचं नाटक करू लागतात. आता ही मानसीसुद्धा या तेजसकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता ही मानसी या छायाला सांगते की अहो, आपल्या गायत्री मॅडमने मला यांना हमाल म्हणून घेऊन जायचं सांगितलं आहे. हमालाचं काम काय असतं, ओझे व्हायचं. आता त्या पिशव्या खूप जड असतील ना, त्यामुळे हे हमाल म्हणून माझ्याबरोबर येणार असल्याचे ही मानसी तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की माझ्याच घरात राहताय आणि मला हमाल म्हणता का, चांगलीच ॲक्टिंग जमती हो तुम्हाला, असे पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की चालले मी, काही नका येऊ. त्यानंतर आता ही मानसी बोलते की जाते मी, काही नका येऊ माझ्याबरोबर. आता हा तेजस बोलतो की जा जा, काय कुठलं नाही कुणाचं यायचं. तेवढ्यामध्ये विनोद या तेजसला बोलतो की अरे तेजस, तू थोडंसं चांगलं वागायचं शिक ना, केव्हापर्यंत तू असं वागणार आहेस, असे पण विनोद या तेजसला बोलतो. त्यानंतर आता तेजस या विनोदला बोलतो की तुझ्या दीदीचं तर मी कधी ऐकत नाही ना, मग का मला तुझ्या दीदीचं भूषण ऐकवतो, असे पण आता तेजस या विनोदला बोलतो आणि बोलतो की चल जातो मी. आता तेजस गाडीवर बसतो आणि गाडी चालू करून जातो. त्यानंतर आता विनोद या छायाला हळू सांगतो की तुला माहीत आहे का याचं हे वागण्याचं काय कारण आहे, याला त्या रणजितकडून पैसे उकळायचे आहेत, रणजितचं आणि या मानसीचं लग्न लावून द्यायचं आहे, परंतु मानसी काही लग्न करायला त्याच्याशी तयार नाही आहे, त्यामुळे हा मानसीचा जास्त रागराग करतो, असे पण आता हा विनोद या छायाला सांगतो. नंतर आता इकडे हा तेजस या मानसीच्या पाठीमागे येतो आणि तिला गाडीचा खूप मोठमोठ्याने हॉर्न वाजवू लागतो. आता ही मानसी खूप घाबरते आणि तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, एवढं मोठमोठ्याने कोणी हॉर्न वाजवतो का हो? त्यावर आता तेजस बोलतो की हो मी वाजवतो ना हो. त्यावर आता इकडे ही मानसी बोलते की बघितलं ना राष्ट्रहित, मगाशी कसं बघितलं तर कसं प्रॉब्लेम झाला, आता ही आपल्याला कोणी बघेल, असे ही मानसी हळूच प्रेमाने तेजसला सांगते. नंतर आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो की खरोखर तुम्हाला ॲक्टिंग खूप छान जमते बरं का. त्यानंतर आता मानसी बोलते की सॉरी बरं का राष्ट्रहित, मगाशी मी तुम्हाला काही हमाल वगैरे बोलून गेले. आता हा तेजस बोलतो की जाऊ द्या, हमालच बोलल्या ना फक्त. नंतर आता इकडे हा तेजस बोलतो की नाही हो, तुमच्यासारखी एवढी स्मार्ट मुलगी जर हमाल बोलली तर त्यात धमाल कुठली, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर आता मानसी बोलते की तुम्ही काय येऊ नका बाई माझ्याबरोबर सामान आणायला, मी जाते, बघितलं तर पुन्हा प्रॉब्लेम व्हायचा. त्यावर आता तेजस बोलते की नाही, इकडे कुणी बघणार नाही, बसा गाडीवर, आपण पटकन जाऊ आणि सामान घेऊन येऊ. त्यानंतर आता ही मानसी बोलते की अहो तसं काही नाही प्रॉब्लेम, फक्त बघायचाच प्रॉब्लेम आहे. तेवढ्यामध्ये आता हा तेजस आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालतो आणि या मानसीला बोलतो की बसा पटकन. मानसी या तेजसच्या खांद्यावर हात ठेवणार तेवढ्यामध्ये हा तेजस बोलतो की बसा, हा खांदा तुमच्या हक्काचाच आहे. त्यावर आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की अहो अजून कुठे तुम्ही मला हक्क दिलाय. आता काही सामान हे घेतलेलं असतं परंतु काही सामान डेकोरेशनचं बाकी असतं. आता ही मानसी व तेजस दोघे पिशव्या घेऊन चालत असतात. तेवढ्यामध्ये आता जी लिस्ट असते ती लिस्ट ही मानसी वाचते आणि बोलते की थोडं सामानच घ्यायचं बाकी आहे, त्याच दुकानात घेतलं असतं तर बरं झालं असतं. तेवढ्यामध्ये हा तेजस बोलतो की अहो आपण खूप दमलो, थोडा चहा घेऊया बरं वाटेल. आता ही मानसी या तेजसच्या जवळ येऊन बसते. आता दोघेही इकडे चहा पिण्यासाठी बसतात. तेवढ्यामध्ये आता ही मानसी या तेजसला बोलते की राष्ट्रहित मला तुम्हाला एक विचारायचं आहे. त्यावर आता तेजस बोलतो की प्लीज मला प्रपोज नका करू बरं का, कारण मला खूप काही मुलींनी आत्तापर्यंत प्रपोज केले, एवढा स्मार्ट आहे का मी, असे पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. नंतर आता मानसी चहा पित असताना या तेजसला विचारते की काय हो राष्ट्रहित ह्या वर्षी तुम्हाला गणपतीचं जे काही डेकोरेशन करायचं आहे ते तुम्हाला करायला मिळणार नाही, त्या गोष्टीचं तुम्हाला वाईट वाटतं का हो? त्यावर आता तेजस बोलतो की नाही हो, काही नाही वाटत मला, कारण ते डेकोरेशन तुम्हीच करणार आहात. त्यानंतर आता इकडे मानसी या तेजसला बोलते की मला एक म्हणायचं अजून तुम्हाला, तुम्ही ते पैसे घेतले नाही असे तुम्ही तात्यांना का सांगत नाही? त्यावर आता हा मानसीला तेजस बोलतो की जाऊ द्या अहो, ते टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता इकडे हा तेजस बोलतो की मी तुम्हाला एक सांगतो, परंतु मी तुम्हाला जे काही सत्य सांगणार आहे ते ऐकून तुम्ही माझ्याकडे अजिबात केविलवाने बघायचं नाही. त्यानंतर आता हा तेजस या मानसीकडून वचन पण घेतो. तर आता मानसी या तेजसला वचन पण देते. पुढे असं बघायला मिळतं की हा तेजस आता मानसीला सांगतो की पंधरा वर्षापूर्वी आमचं कुटुंब अगदी व्यवस्थित छानरित्या जगत होतं. त्याचवेळेस एक बाई लग्न करून आमच्या घरात आली. आता लगेच ही मानसी बोलते की कोण, गायत्री मॅडम का? आता तर गायत्री मॅडमचं नाव ऐकताच इकडे तेजस बोलतो की वा, तुम्ही तर खूप हुशार आहात हो. आमचं जे वडिलोपार्जित घर आहे ते या गायत्री मॅडमला विकावंसं वाटतं आणि सर्वांनी सह्या केलेल्या आहेत, फक्त मीच एकमेव असं आहे की मी सही करायला तयार नाही आहे. त्यामुळे गायत्री मॅडम ह्या माझ्याकडून ती सही घेण्यासाठी खूप काही अतोनात कष्ट करत असतात, परंतु मी काही ती सही करायला तयार नाही. ज्यामुळे मी ती सही करायला तयार होत नाही त्यामुळे त्या एक काम करतात, तात्यांना माझ्यावर नेहमी भडकवण्याचंच काही ना काही कारस्थान सांगत असतात आणि तात्या मला त्रास देतात, सजा करतात, असे पण आता तेजस या मानसीला सर्व काही सत्य सांगतो. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की नेमकं वडिलांच्या मनामध्ये काय चालू असतं ना हे मुलांना कळायला पाहिजे आणि ते ओळखता पण आलं पाहिजे, असे पण आता ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता ही मानसी सांगते की मला बाबांच्या मनामध्ये काय आहे ते शेवटपर्यंत कधी कळलंच नाही. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की हो का. त्यानंतर आता तेजस या मानसीच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की आमच्याकडे जिंकलं ना तर मग फक्त श्रीखंडाची गोळीच भेटायची, तसं तुमच्याकडे जिंकलं ना श्रीखंडाची गोळी पण भेटायची आणि अजून खूप काही भेटायचं, असे पण आता हा तेजस मानसीला सांगतो. त्यानंतर आता हा तेजस बोलतो की त्या रणजित रावांकडे पण एक गाडी आहे, इतकी काही मोठी गाडी आहे तिच्यामध्ये झोपून सुद्धा बसून जाता येईल, असे पण आता तेजस या मानसीला सांगतो.
दोघांचाही चहा पिण्याचा झालेला असतो. दोघेही तेथून उठतात. तर आता तेजस बोलतो की चला आपण जाऊयात. येते का हो तुम्हाला बाईक चालवता? चालवा बाईक येत असेल चालवता, मी पाठीमागून पिशव्या घेऊन बसतो. त्यावर आता मानसी या तेजसकडे बघते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये या तेजसला या रणजितचा कॉल येतो. तर आता रणजित लगेच हॅलो असं बोलतो. तर तेजस बोलतो की बोला झालरवाले, कुठे दुकान आहे हो तुमची, असे पण आता हा तेजस या रणजितला बोलतो. आता मानसी या तेजसकडे बघत राहते. नंतर आता तेजस या रणजितला बोलतो की तुम्ही डीपी रोडला या, मी पण तिथे सामान घेण्यासाठी येतोय. तर आता रणजित हो असं बोलतो. त्यानंतर आता रणजित पण आपल्या मनाशी बोलतो की झालर डेकोरेशनचं साहित्य हे सर्व आणण्यासाठी मानसीला घेऊन येतोय वाटतं तो, असे पण आता हा रणजित आपल्या मनाशी बोलतो. नंतर आता तेजस व मानसी दोघेही गाडीवरून इकडे ह्या राहिलेलं डेकोरेशनचं साहित्य घेण्यासाठी रोडने चाललेले असतात. आता ही मानसी या तेजसच्या खांद्यावर हात ठेवते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सुनंदा ही कामे करत असते. तर आता तात्या बोलतात की अगं तू किती अजून कामे करणार आहेस, उपवास आहे तुला, थोडासा आराम तरी करत जा ना, असे पण आता तात्या या सुनंदाला बोलतात. त्यामध्ये ही सुनंदा तात्यांना सांगते की तेजस जर घरामध्ये असता तर मला एवढी तयारीच करावी लागली नसती, असे पण आता ही सुनंदा या तात्यांना सांगते. सुनंदा तात्यांना बोलते की अहो तुम्ही तेजसला करा ना माफ आता, कारण तो खूप काही कामे पण करतो. आता त्याने पाचशे रुपये कमाई पण आणून देवापुढे ठेवली आहे, तुम्ही प्लीज त्याला माफ करा ना, असे पण आता ही सुनंदा या तात्यांना बोलते. आता सुनंदा ह्या तात्यासमोर खूप रिक्वेस्ट करू लागते, अहो प्लीज द्या ना सर्व काही सोडून, घ्या ना आपल्या तेजसला घरात, चुकला असेल एकदा, परंतु आता खूप काही शिक्षा भोगली त्याने, प्लीज ऐका ना, असे पण सुनंदा या तात्यांना बोलू लागते. तात्या ह्या सुनंदाला बोलतात की आता सुनबाईंनी त्या मानसीवर सर्व काही या गणपतीची डेकोरेशनची तयारी सोपवली आहे आणि मला माहीत आहे नक्कीच आता मानसी सर्व काही करेल व्यवस्थित, त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नाही, असे म्हणत तात्या तिथून जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रणजित हा इकडे जे काही तेजसने झालर डेकोरेशनचं साहित्य आणि गणपतीसाठी अजून काय काय सामान लागतं ते सर्व आठवू लागतो. इकडे गाडीत हा रणजित बसलेला असतो. त्यानंतर आता तेजस एका ठिकाणी गाडी थांबवतो. मानसी बोलते की का हो काय थांबवली गाडी? तर आता इकडे हा तेजस बोलतो की इथे एका गल्ली बोळामध्ये ते साहित्याचं दुकान आहे, मी पटकन जाऊन ते साहित्य घेऊन येतो. आता तेजस उतरतो आणि इकडे या रणजितला भेटण्यासाठी येतो. आता इकडे हा तेजस एका झाडाच्या आड जाऊन लपतो. इकडे आता रणजितची गाडी तेवढ्यामध्ये तिथे येते. रणजित ह्या मानसीला बघतो आणि लगेच गाडीच्या खाली उतरतो. मानसी सुद्धा या रणजितला बघते. त्यानंतर आता हा रणजित उतरतो आणि इकडे या मानसीजवळ येऊन उभा राहतो. त्यावर आता ही मानसी या रणजितकडे काही बघायला तयार नसते, कारण या रणजितचा खूप राग मानसीला असतो. तर आता मानसी इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये हा रणजित बोलतो की मला माहीत आहे मानसी, तू अजूनही माझ्यावर रागवलेलीच आहे. वेळेस आता मानसी काही या रणजितकडे लक्ष द्यायला तयारच नसते. आता दुरून सर्व काही तेजस बघत असतो. त्यानंतर रणजित बोलतो की काही सजावटीचं सामान वगैरे घेतलं का? तरी पण आता मानसी बोलतच नसते. त्यानंतर आता हा रणजित तेथून वैतागून निघून जातो. इकडे ही मानसी या तेजसकडे येते. त्यानंतर आता ही मानसी तेजसला बोलते की काय करता इकडे? तर तेजस बोलतो की काय नाही, तुम्ही मागाशी माझ्या खांद्यावर हात ठेवला त्यावेळेस माझ्या अंगावर थोडेसे शारी आले म्हणून इकडे येऊन उभा राहिलोय. तर आता मानसीच्या चेहऱ्यावर जे केस येत असतात त्यावेळेस आता हा तेजस बोलतो की तुमच्या चेहऱ्यावर जे काही ते केस येतात ना ते असे हाताने हळूच बाजूला करावेसे वाटते. त्यानंतर आता मानसी या तेजसकडे बघते. मित्रांनो, इकडे तर आता रणजित मानसी हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तिकडे तर आता हा तेजस सर्व काही हे स्वप्न बघत असतो. तेव्हा आता रणजित आता आपल्याबरोबर असणारं गणपतीचं साहित्य या मानसीला दाखवू लागतो, परंतु मानसी खूप रागाने या रणजितकडे बघते. इकडे तेजस व मानसी इकडे सामान आणण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता ही गायत्री मॅडम गाडीमधून या मानसी व तेजसला बघते. घरी आल्यानंतर गायत्री या मानसीला विचारते की मला सांग, तू ज्यावेळेस हे गणपतीचं सामान डेकोरेशनचं आणायला गेली होती त्यावेळेस तुला कुणी भेटलं होतं का? आता ही मानसी या गायत्रीकडे बघू लागते. त्यानंतर हा तेजससुद्धा पाठीमागे उभा असतो. त्यावेळेस ही गायत्री बोलते की मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, त्यामुळे जे काही खरं आहे ते तू प्लीज सांगून टाक. असं सर्व काही सत्य आता ही गायत्री या मानसीला विचारते. त्यावेळेस आता तेजस या मानसीकडे बघू लागतो. तात्या पण जवळ उभे असतात. तर मित्रांनो, आता मानसी सर्व सत्य गायत्रीला सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.